आपण अनेकदा अशा औषधांबद्दल ऐकतो ज्यांचा प्रभाव काही तास टिकतो. पण विचार करा, अशी काही औषधं असू शकतील का ज्यांचा प्रभाव आयुष्यभर टिकू शकेल? हो, आणि त्यांना म्हणतात सायकेडेलिक्स. आणि इथेच तो सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो की एखाद्या पदार्थाचा फक्त एक अनुभव, फक्त एक, कोणाच्या तरी आयुष्याची दिशा पूर्णपणे कशी काय बदलू शकतो? हा दावाच इतका मोठा आहे की त्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे.
या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण जॉन्स हॉपकिन्सचे डॉक्टर मॅथ्यू जॉन्सन यांच्या संशोधनाचा आधार घेणार आहोत. आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी एक अनुभव आयुष्यभरासाठी ही संकल्पना समजून घेऊ. मग सायकेडेलिक या शब्दाचा अर्थ काय आहे, त्याचा छोटासा इतिहास, ते आपल्या मेंदूवर नेमकं कसं काम करतात आणि सायकेडेलिक थेरपी म्हणजे काय हे सगळं पाहू. आणि शेवटी याच्याशी जोडलेल्या आशा आणि धोके काय आहेत यावरही नजर टाकू.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. एक अनुभव आयुष्यभरासाठी. सायकेडेलिक्सचा हा जो अनोखा प्रभाव आहे तो इतर कोणत्याही सायकोॲक्टिव्ह पदार्थांपेक्षा इतका वेगळा का मानला जातो?
याचं उत्तर डॉक्टर जॉन्सन यांच्या एका विधानात मिळतं. ते म्हणतात, मी अशा कोणालाच भेटलेलो नाही जो म्हणेल की 20 वर्षांपूर्वी एकदा गांजा ओढला आणि त्यामुळे त्याचं आयुष्य रॅडिकली सुधारलं. पण सायकेडेलिक्सबद्दल अशा अगणित कथा आहेत. बघा, ही तुलनाच किती महत्वाची आहे. एकाच अनुभवातून आयुष्य बदलण्याची जी शक्ती सायकेडेलिक्समध्ये आहे तीच त्यांना वेगळं ठरवते.
आणि हे फक्त दावे नाहीत बरं का, याची ठोस उदाहरणं आहेत. कॅरी मोलिस, ज्यांना PCR तंत्राच्या शोधासाठी नोबेल पारितोषिक मिळालं, त्यांनी याचं श्रेय सायकेडेलिक्सला दिलं होतं. अनेक कलाकार, संगीतकार यांच्यावर याचा प्रभाव तर प्रसिद्धच आहे. अगदी द बीटल्सच्या संगीताचा विचार केला तर त्यांच्या गाण्यांमध्ये LSD घेण्यापूर्वी आणि LSD घेतल्यानंतर असा जमीन आसमानाचा फरक स्पष्ट दिसतो.
ओके, तर हा प्रभाव इतका खोलवरचा आहे, पण सायकेडेलिक या शब्दाचा नेमका अर्थ काय आहे? चला जरा शब्दांच्या मुळाशी जाऊया. सायकेडेलिक हा शब्द ग्रीक भाषेतून आलाय आणि त्याचा अर्थ आहे मन प्रकट करणारे किंवा माइंड मॅनिफेस्टिंग. म्हणजे जे काही आपल्या मनात आधीपासूनच दडलेलं आहे त्यालाच हे पदार्थ अधिक तीव्रतेने आपल्या समोर आणतात. आणि गंमत म्हणजे हा शब्द हम्फ्री ऑस्मंड यांनी एल्डस हक्सले यांना लिहिलेल्या एका कवितेत वापरला होता. नरक अनुभवण्यासाठी किंवा देवदूतासारखे उडण्यासाठी फक्त एक चिमूटभर सायकेडेलिक घ्या.
बरं, या पदार्थांसाठी वेगवेगळे शब्द वापरले जातात, पण त्यातला फरक समजून घेणं महत्त्वाचं आहे. पहिला शब्द आहे हॅल्युसिनॉजन, पण तो जरा दिशाभूल करणारा आहे, कारण तो फक्त भिंती हलताना दिसण्यासारख्या छोट्या गोष्टींवर लक्ष देतो आणि यामुळे क्वचितच खरे भ्रम होतात. दुसरा शब्द आहे एन्थिओजन, ज्याचा अर्थ आहे आतला देव जागृत करणारे, पण हा शब्द फक्त आध्यात्मिक वापरापुरता मर्यादित आहे. म्हणूनच वैज्ञानिकदृष्ट्या सायकेडेलिक हाच सर्वात योग्य आणि व्यापक शब्द मानला जातो.
तर सायकेडेलिक या शब्दाचा अर्थ आपण समजून घेतला, पण एक प्रश्न पडतो, जर यावर इतकं संशोधन होत होतं तर मग अचानक ते थांबलं कसं? आणि आता इतक्या वर्षांनी ते पुन्हा का सुरू होत आहे? चला इतिहासात एक छोटासा डोकावूया.
याची सुरुवात झाली 1950च्या दशकात, जेव्हा अल्बर्ट हॉफमेन याने LSDचा शोध लावला आणि संशोधनाची पहिली लाट आली. पण 1960च्या दशकात CIAचे अनैतिक प्रयोग आणि टिमोथी लिअरी यांच्या वादग्रस्त संशोधनामुळे सगळं चित्रच बदललं. 70च्या दशकात तर हे पदार्थ युद्धविरोधी चळवळीशी जोडले गेले आणि संशोधन पूर्णपणे थांबलं. आणि आता इतक्या दशकानंतर मानसिक आरोग्याच्या वाढत्या समस्यांमुळे यावर पुन्हा एकदा शास्त्रशुद्ध पद्धतीने काम सुरू झालंय, ज्याला सायकेडेलिक रेनेसान्स किंवा सायकेडेलिक पुनर्जागरण असं म्हटलं जात आहे.
ओके, तर इतिहास पाहिला, पण आता मूळ प्रश्नाकडे येऊया. हे पदार्थ आपल्या मेंदूमध्ये नेमकं असं काय करतायत? चला, यामागचं विज्ञान समजून घेऊ.
याला आपण एक डॉमिनो इफेक्ट म्हणू शकतो. सगळ्यात आधी सिलोसायबिनसारखं औषध मेंदूतील एका खास रिसेप्टरला म्हणजे सेरोटॉनिन 2Aला जाऊन मिळतं. ही झाली पहिली डॉमिनोची सोंगटी. मग काय, एक साखळी प्रतिक्रिया सुरू होते, ज्यामुळे ग्लुटामेटसारख्या इतर सिस्टमवरही परिणाम होतो. आणि याचा अंतिम परिणाम, मेंदूचे असे भाग जे सहसा एकमेकांशी जास्त बोलत नाहीत, त्यांच्यात अचानक प्रचंड संवाद सुरू होतो. जणू काही संपूर्ण नेटवर्कच नव्याने जोडलं गेलंय.
डॉक्टर जॉन्सन यांनी यासाठी एक मस्त बेसबॉलची उपमा दिली आहे. ते म्हणतात, रिसेप्टर म्हणजे कॅचरचा ग्लोव्ह. क्लासिक सायकेडेलिक्समध्ये जणू काही एक रंगीत बेसबॉल फेकला जातो, तर MDMAमध्ये पिचर फक्त नेहमीच्याच बेसबॉलची संख्या खूप जास्त वाढवतो. म्हणजे काय, तर क्लासिक सायकेडेलिक्स एक वेगळ्याच प्रकारचा सिग्नल देतात, तर MDMA सारखे पदार्थ नेहमीच्याच सिग्नलची तीव्रता वाढवतात. किती सोपं करून सांगितलंय!
बरं, मेंदूमध्ये काय घडतं हे तर कळलं, पण याचा उपचारांमध्ये कसा वापर केला जातो, म्हणजे एक थेरपी सेशन प्रत्यक्षात कसं असतं, चला ते जाणून घेऊया.
हे लक्षात घ्या की ही थेरपी म्हणजे फक्त औषध घेणं नाहीये. ही एक संपूर्ण प्रक्रिया आहे, ज्याचे तीन महत्त्वाचे टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे तयारी, ज्यात थेरपिस्टसोबत विश्वास निर्माण केला जातो. दुसरा टप्पा म्हणजे प्रत्यक्ष सेशन, जो साधारणपणे 5 ते 6 तास चालतो. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे इंटिग्रेशन, म्हणजे त्या अनुभवातून जे काही शिकायला मिळालं ते आपल्या दैनंदिन आयुष्यात कसं आणायचं यावर काम केलं जातं.
आणि यामधल्या थेरपिस्टच्या भूमिकेबद्दल डॉक्टर जॉन्सन एक अप्रतिम उपमा वापरतात. ते म्हणतात, तुम्ही अंतराळवीर आहात आणि आम्ही ग्राउंड कंट्रोल आहोत. आपण एक टीम आहोत, फक्त आजच्या दिवशी आपल्या भूमिका वेगळ्या आहेत. किती छान आहे हे! म्हणजे थेरपिस्ट तुम्हाला काय करायचं हे सांगत नाही, तर फक्त तुमच्या प्रवासात तुम्हाला आधार देण्यासाठी आणि सुरक्षित ठेवण्यासाठी तिथे असतो.
आणि हा प्रवास सुरक्षित व्हावा यासाठी सेट आणि सेटिंग म्हणजे वातावरण खूप महत्त्वाचं असतं. हे सेशन एखाद्या हॉस्पिटलमध्ये नाही, तर एका उबदार घरातल्या दिवाणखान्यासारख्या जागेत होतं. व्यक्ती सोफ्यावर आरामशीर झोपलेली असते, डोळ्यांवर पट्टी असते, जेणेकरून लक्ष आतल्या अनुभवावर केंद्रित होईल. हेडफोनवर खास निवडलेलं संगीत सुरू असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं, मदतीसाठी आणि सुरक्षेसाठी दोन प्रशिक्षित मार्गदर्शक तिथे उपस्थित असतात.
तर आपण ही प्रक्रिया समजून घेतली, पण आता या प्रवासाच्या शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया. एका बाजूला आहे प्रचंड आशा आणि दुसऱ्या बाजूला आहेत काही गंभीर धोके. या दोन्हींचा संतुलित विचार करणं खूप गरजेचं आहे. आधी आशेबद्दल बोलूया. हा आकडा बघा, 80%. एका पायलट स्टडीमध्ये सिलोसायबिन थेरपी घेतल्यानंतर 6 महिन्यांनी 80% लोकांनी धूम्रपान पूर्णपणे सोडलं होतं आणि हे फक्त त्यांनी सांगितलं नाही, तर ते जैविक चाचण्यांमधून सिद्ध झालं होतं. हा परिणाम प्रचंड आहे.
तर एका बाजूला व्यसन, नैराश्य, चिंता यांसारख्या समस्यांवर क्रांतिकारक उपचारांची आशा आहे. एकाच सेशनमधून दीर्घकाळ टिकणारे फायदे मिळू शकतात आणि शारीरिकदृष्ट्या हे पदार्थ खूप सुरक्षित आहेत. पण दुसरी बाजूही आहे. ज्यांना स्किझोफ्रेनियासारख्या आजारांचा अनुवांशिक धोका आहे, त्यांच्यामध्ये हे सायकोसिसला चालना देऊ शकतं. बॅड ट्रिप लागली तर व्यक्ती घाबरून धोकादायक वागू शकते. त्यामुळे दोन्ही बाजू समजून घेणं आवश्यक आहे.
मग हे धोके कमी कसे केले जातात? क्लिनिकल सेटिंगमध्ये याची खूप काळजी घेतली जाते. सगळ्यात आधी स्क्रीनिंग होतं, म्हणजे कोणाच्या कुटुंबात किंवा स्वतःला सायकॉटिक आजारांचा इतिहास आहे का हे तपासलं जातं. सेशन दरम्यान एक तज्ज्ञ मार्गदर्शक नेहमी सोबत असतो. वातावरण पूर्णपणे सुरक्षित आणि नियंत्रित असतं आणि दिला जाणारा डोससुद्धा अत्यंत अचूक आणि शुद्ध असतो. या सगळ्यामुळे धोके खूप कमी होतात.
तर मग शेवटी प्रश्न उरतो तो हाच. एका बाजूला आहे प्रचंड क्षमता आणि दुसऱ्या बाजूला आहेत गंभीर धोके. या दोन्ही गोष्टी लक्षात घेता एक समाज म्हणून आपण पुढे जाण्यासाठी कोणता मार्ग निवडायला हवा, हा एक असा प्रश्न आहे ज्याचं उत्तर आपल्याला सगळ्यांना मिळून शोधावं लागेल.